चलो सर्वांना नमस्कार. मागचं टायटल बघून थोडंसं वेगळं वाटायला असू शकतं, पण आज ज्या गोष्टी सांगणार आहे त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सांगतोय. दरवेळेला सरळ सांगत होतो, आज उलटं सांगतोय, कारण बऱ्याच लोकांना सरळ सांगून काय ते जमतंय किंवा काय फरक पडतोय असं वाटत नाही, म्हणून थोडंसं वेगळ्या पद्धतीने, कारण या क्षेत्रामध्ये अभ्यास करणाऱ्या सगळ्यांना पास व्हायचं आहे, ठीक आहे. परंतु पास होण्याच्या दृष्टीनं काहींची धडपड आहे असं दिसत नाही सरळ सांगून सुद्धा, म्हणून आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं नापास होण्यासाठी काय करायचं, पास नव्हे नापासच, तुम्ही अगदी बरोबर वाचलेलं आहे. पहिला मुद्दा आहे म्हणजे आता 45 दिवसावरती तुमची गट ब पूर्व परीक्षा आहे 21 डिसेंबरला, आणि बरीचशी मुलं 2026 ची तयारी करतात, त्यांच्यासाठी तर हे फायदेशीर आहे कारण त्यांच्याकडे बराचसा वेळ आहे. आणि जे 2-3 वर्षापासून अभ्यास करतायत तर त्यांनी काही बदल आणला या गोष्टीमध्ये तर चांगला आहे, नाहीतर मी आज ज्या गोष्टी सांगणार आहे त्या जर केल्या किंवा त्या सातत्याने केल्या तर तुम्ही नापास होणार आहात. म्हणून नापास होण्यासाठी काय करायचं या इंटेन्शन आजचा व्हिडिओ आणलेला आहे. मी ज्या गोष्टी काय सांगतोय त्या एकदम प्रामाणिकपणे करायच्या. जेवढे दिवस या क्षेत्रामध्ये अभ्यास करताय तर त्याच्यामध्ये सातत्य ठेवायचं, कुठल्याही किंवा कधीही सातत्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, एकदम प्रामाणिकपणा या गोष्टीमध्ये जपायचा. नापास होण्यासाठी करायची पहिली गोष्ट आहे की ज्यावेळेला तुम्ही या क्षेत्रामध्ये येत आहात तर त्यावेळेला आपला मित्र अभ्यास करतो म्हणून यायचं. या क्षेत्रामधल्या छोट्या छोट्या गोष्टी बघायच्या नाहीत, परीक्षा किती असतात, कुठले विषय असतात, जागा कशा येतात हे बघायचं नाही. आपला मित्र करतो तो अधिकारी झाला किंवा कुठल्या तरी युट्यूबवरती कुणातरी सक्सेस स्टोरी ऐकायची आणि या क्षेत्रामध्ये यायचं, ठीक आहे. अजिबात स्वतःच्या विचाराने यायचं नाही किंवा आपल्याला अधिकारी काय व्हायचा याचा अजिबात विचार करायचा नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, सिलेबसकडं बघायचं सुद्धा नाही आणि चुकूनही त्याची प्रिंट काढायची नाही. काय विचारलं जातं, कुठले विषय असतात, कुठल्या विषयामध्ये काय आहे हे अजिबात बघायचं नाही. परत दुसरी महत्वाची गोष्ट की कुठलीही पुस्तकं आणायची आणि वाचत सुटायचं. कुठल्या विषयासाठी कुठलं चांगलं पुस्तक आहे हे अजिबात मार्केटमध्ये बघायचं नाही किंवा कुणाला विचारायचं नाही. आणि जर कुणी ते सांगत असेल तर त्याच्यापासून लांब राहायचं, त्याच्यापासून मैत्री तोडायची, ठीक आहे. पुढची महत्वाची गोष्ट, PYQ कडं असं ढुंकून सुद्धा बघायचं नाही. आयोग कशावरती प्रश्न विचारतं, कुठल्या टॉपिकवरती विचारतं, काय विचारतं, कशा पद्धतीचे विचारतं. PYQ अजिबात सोडवायचे नाही, काही जरी झालं तरी. जर PYQ सोडवलेस तर चुकून पास होशील, ठीक आहे. त्यामुळे PYQ अजिबात सोडवायचे नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, या क्षेत्रात आल्यापासून फक्त आणि फक्त पूर्व परीक्षेचाच अभ्यास करायचा, मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा नाही. जोपर्यंत पूर्व परीक्षा पास होत नाही तोपर्यंत आपलं polity, geography, history, economic science हेच चालू ठेवायचं. मग जर यदा कदाचित 2-4 वर्षांनी पूर्व परीक्षा पास झालास तरच मग मेनचा अभ्यास करायचा, सुरुवातीपासून मेनचा अभ्यास करायचा नाही. त्याच्या पुढची महत्वाची गोष्ट की एका विषयासाठी 10 पुस्तकं वाचायची, चुकूनही एका विषयासाठी एक पुस्तक वाचायचं नाही. परीक्षेला जाताना 10 पुस्तकं एक वेळाच वाचून जायची, एक पुस्तक 10 वेळा वाचायचं नाही. तसं जर तू केलं तर तुझ्या जास्त रिव्हिजन होतील आणि जास्त रिव्हिजन झाल्या तर तू पास होशील. त्यामुळं एका विषयासाठी एक पुस्तक वाचायचं नाही. पुढची महत्वाची गोष्ट, रोज यूट्यूबवरती स्ट्रॅटेजी लेक्चर बघत राहायचं कुणाचंही आणि त्याच्यानुसार आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये बदल करत राहायचा. एखाद्या कुठल्या व्यक्तीवरती विश्वास ठेवायचा नाही, सातत्यानं मार्गदर्शक बदलत राहायचा आणि सातत्यानं स्ट्रॅटेजी बदलायची, प्लॅनिंग सातत्यानं चेंज करत राहायचं. पुढची महत्वाची गोष्ट, अभ्यास करत असताना मनाला वाटेल तसा अभ्यास करायचा, अजिबात टार्गेट ठेवून अभ्यास करायचा नाही, जसं जमेल तसं अभ्यास करायचा रोज. ठीक आहे, कुठल्याही पद्धतीचं टार्गेट ठेवायचं नाही. पुढची महत्वाची गोष्ट की सकाळी लायब्ररीला येताना 10-11 वाजता यायचं, सकाळी 6-7 वाजता सकाळच्या वेळेला लायब्ररीत यायचं नाही. रात्री झोपताना म्हणजे रात्री झोपताना 1-2 वाजता झोपायचं, 9-10 वाजता 11 वाजता झोपायचं नाही. 1, 2, 3 वाजता झोपलास तर उशिरा उठशील आणि उशिरा उठलास तर उशिरा लायब्ररीमध्ये येशील आणि उशिरा लायब्ररीमध्ये आला तर लायब्ररीमध्ये तुझं मन लागणार नाही आणि लायब्ररीमध्ये तुझं मन नाही लागलं तर तुझा अभ्यास होणार नाही. ठीक आहे, त्यामुळे ही नापास होण्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्याच्या पुढची महत्वाची गोष्ट की टेस्ट पेपर अजिबात सोडवायचे नाहीत. तुझं काय चुकतंय काय बरोबर आहे हे अजिबात बघायचं नाही, चुकांवरती काम करायचं नाही, चुकांकडे दुर्लक्ष करायचं. जर कोणी सांगत असेल तुझं हे चुकतंय, तुला या गोष्टीमुळे कमी मार्क पडत आहेत, तर त्याच्यावरती चिडायचं, त्याच्यासोबत मैत्री तोडायची, त्याचा नंबर डिलीट मारायचा, त्याचं तोंड सुद्धा बघायचं नाही. ठीक आहे, अजून काय करता येईल आपल्याला? दुसरी महत्वाची गोष्ट आहे की पुण्यामध्ये जर तू अभ्यास करत असशील किंवा इतर कुठल्या शहराच्या ठिकाणी तू अभ्यास करत असशील तर आठवड्यात किमान 4 वेळा मूवी बघायला जायचं. एखादा मूवी आला तर पहिल्या दिवशी तूच मूवी बघायला गेला पाहिजेस, दुसरा कोणीही मूवी बघायला जाणार नाही. पहिलं तिकीट तूच बुक करायचं. ठीक आहे, रविवार असला की सगळ्या मित्रांना बोलून पार्टी करायची, आमंत्रण तूच द्यायचं, सगळं मटन चिकन तूच आणायचं, बनवायचं तू, जेवायला तूच खायला घालायचं. ठीक आहे, आठवड्यातून 2च दिवस अभ्यास करायचा, एकच दिवस अभ्यास करायचा. त्याच्या पुढची महत्वाची गोष्ट सगळ्यात जवळची, पहिल्यांदा सकाळी लायब्ररीमध्ये गेल्या गेल्या मोबाईलवरती तुटून पडायचं, अजिबात पुस्तक उघडायचं नाही. पहिल्यांदा बघायचं कुणाचा मेसेज आलाय, गुड मॉर्निंग कुणाचा आलाय, ठीक आहे, आज चहा प्यायला जाऊया असा मेसेज कुणाचा आलाय, हे पहिल्यांदा बघायचं. रील स्क्रोल करत राहायचं. सकाळी 7ला बसला की जेवायला जाईपर्यंत रील स्क्रोल करायचा, मग जेवायला गेला की जेवण करून दुपारी रूमला गेला की परत 4 तास झोपायचं, 6 वाजता लायब्ररीत यायचं आणि 6 वाजता चहा पिऊन लायब्ररीमध्ये आला की परत थोडा मोबाईल बघायचा, तोपर्यंत 8 वाजतात. मग 8 वाजता थोडाफार अभ्यास करायला घ्यायचा, 8:30 वाजले की परत जेवायला जायचं. हे असं प्लॅनिंग केलं तर तू नापास होणार. आणि पास व्हायचं असेल तर हे टाळू शकतोस, पण नापास व्हायचं असेल तर हे करायला पाहिजे. अजून काय करू शकतो, तुझ्या मोबाईलमध्ये सगळे ॲप पाहिजेत, व्हॉट्सअप पाहिजे, इंस्टाग्राम पाहिजे, फेसबुक पाहिजे, ट्विटर पाहिजे, स्नॅपचॅट पाहिजे, यूट्यूब पाहिजे. ठीक आहे, हे सगळे ॲप तुझ्या मोबाईलमध्ये पाहिजेत. आणि ज्या ज्या ॲपवरती सगळ्या वेब सिरीज, सगळे मूवी दिसतात त्याचं सबस्क्रिप्शन तुझ्याकडं पाहिजे. मग हे असेल तर काय होईल, तर तुझा वेळ जाईल, तुझा वेळ गेला तर तुझा अभ्यास होणार नाही, अभ्यास नाही झाला तर तू पास होणार नाही. ठीक आहे, पास नाही झाला तर परिस्थिती नाही बदलणार. अजून काय करायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं अजून ह्याच्यामध्ये आपण एक गोष्ट करतो की अभ्यास करत असताना कुठलाही मार्गदर्शक ठेवायचा नाही, स्वतःच्या मनाच्या सगळ्या गोष्टी करायच्या. स्वतः खूप शहाणा आहे असं स्वतःला सांगायचं की मी हे स्वतः करू शकतो, मला कोणी सांगायची गरज नाही, जरी तू ह्या क्षेत्रामध्ये नवीन असलास तरी. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या क्षेत्रामध्ये आलेला आहे तर जास्तीत जास्त मित्र करायचे. प्रत्येक मित्राच्या वाढदिवसाला जायचं, प्रत्येक मित्राच्या लग्नाला जायचं. पुण्यामध्ये असला तरी तुमची एक टीम पाहिजे किमान 50 लोकांची, आणि त्यांच्यासोबत ग्रुपनं रोज डिस्कशन करायचं, मजा मारायची. ठीक आहे. रविवारच्या वेळेला FC रोडला फिरायला जायचं ग्रुपनं, त्याच्यामुळे काय होईल, तुझा वेळ जाईल. ठीक आहे. गावाकडे गेल्यानंतर किंवा पुण्यामध्ये अभ्यास करत असशील तर भावकीतल्या कुणाचंही लग्न चुकवायचं नाही. प्रत्येकाच्या लग्नाला तू गेलाच पाहिजे, प्रत्येकाच्या साखरपुड्याला तू गेलाच पाहिजे, घरातले सगळे सण तू अटेंड करायलाच पाहिजे. दिवाळी, दसरा, धुळवड, रंगपंचमी सगळे अटेंड करायचं. ठीक आहे. हे जर तू सगळं केलं तर तू नापास होणार आहेस. अजून काय ह्याच्यामध्ये करता येईल? रोज संध्याकाळी नियमितपणे घरच्यांशी मित्रांशी 2-2 तास मोबाईलवरती बोलायचं. ठीक आहे. त्याशिवाय झोपायचं नाही. संध्याकाळी 8 वाजता कॉल केला की रात्री 11 वाजता तो बंद करायचा. चुकून सुद्धा 5-10 मिनिटात फोन ठेवायचा नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की अभ्यास करत असताना किंवा त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर कोणीतरी आपल्याला सोडून गेलेलं असतं, मग आपण देवदास होऊन बसतो, तर ते देवदास होऊन बसायचं, सातत्यानं त्याच व्यक्तीचा विचार करायचा, रडत बसायचं. ठीक आहे. तब्येत खराब करून घ्यायची, अभ्यास करायचा नाही आणि ते आठवत राहायचं, सारखा विचार करत राहायचा, त्यानं मला असंच का केलं, त्यानं मला तसंच का केलं, किंवा त्यानं मला तसंच का केलं, त्यानं मला असंच का केलं. हे केलं तर तुझा वेळ जाईल. सारखा लास्ट सीन बघत राहायचं, मेसेज आलाय का बघत राहायचं, ब्लॉकमधून काढलंय का बघत राहायचं, ब्लॉक केला असेल तर सारखे सारखे कॉल करायचे, टेक्स्ट मेसेज करायचे सारखे सारखे. ह्या गोष्टी केल्या तर तुझा वेळ जाणार, वेळ गेला तर तू नापास होणार, तुझा अभ्यास नाही होणार. तर या गोष्टी करायला पाहिजेत. अजून या सगळ्यामध्ये काय करता येईल तुला? पुण्यामध्ये असशील तर अभ्यास सोडून सारखं वेगवेगळ्या रस्त्याने फिरत राहायचं. ठीक आहे. अभ्यास करून डोळ्याचा व्यायाम करायचा नाही, चुकीच्या पद्धतीने डोळ्याचा व्यायाम करायचा. तर या गोष्टी सांभाळायला पाहिजेत. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नव्यानं आला असशील तर आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करू नको. ज्या वेळेला 2026 ची जाहिरात येईल त्याच वेळेला अभ्यासाला सुरुवात कर. ठीक आहे. आत्तापासून अभ्यास जर केलास तर मुख्य परीक्षा तुझा सिलेबस कंप्लीट होईल. जर जाहिरात आली तर जाहिरातीनंतर पूर्व परीक्षेचा अभ्यास सुरुवात कर, अभ्यासाला सुरुवात कर. मुख्य परीक्षेचा अजिबात अभ्यास करू नको. जर तसं झालं तर पूर्व परीक्षेनंतर मुख्य परीक्षेला तुला त्रास होणार नाही. ठीक आहे. मला असं वाटतं की पास होण्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी पुरेशा आहेत का? या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्ही नापास व्हाल आणि यदा कदाचित या सगळ्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर तुम्ही पास व्हाल आणि पास झाल्यानंतर आपण भेटणार आहोत. ठीक आहे, मग बघा तुम्ही यातली कुठली गोष्ट सध्या करत आहात. पास व्हायचं असेल तर या गोष्टी टाळू शकता, नापास व्हायचं असेल तर मी जे सगळं सांगितलं आहे ते अत्यंत काटेकोरपणे पाळायचं, त्याच्यामध्ये सातत्य ठेवायचं. ठीक आहे, प्रत्येक गोष्ट बारकाईनं करायची, जाणून बुजून करायची, ठरवून करायची. मला असं वाटतं की आजच्या दिवस एवढं तुम्हाला बास आहे, आजच्या दिवस एवढं तुम्हाला पुरेसं आहे. ठीक आहे, thank you so much.